नेफ्रोप्लसचे जे ओनर आहेत ते स्वतः सगळ्या गोष्टी करतात, डायलिसिस करून सुद्धा. माझ्याकडे आता आपल्याकडे कसं आहे की जे काही काही डॉक्टर्स, इंजिनियर्स, बँकेत काम करणारे खूप सारे माणसं असतात. आजकाल किडनीचा आजार कोणालाही होण्याचे चान्सेस आहेत, स्ट्रेस लेवल एवढा वाढलेला आहे, डायबिटीज आहे, ब्लड प्रेशर, तर या गोष्टींमध्ये कोणालाही डायलिसिस, तुम्हाला रजनीकांतने पण डायलिसिस केलं होतं. आता तुम्ही पण विचार करा, रजनीकांतने डायलिसिस केलं, त्याने ट्रान्सप्लांट केलं, तो पिक्चर करतो, वाटतं त्याच्याकडे बघून त्याने केलंय नाही, पण त्याने पण केलेलं आहे डायलिसिस. तर हा आजार कोणालाही होऊ शकतो, फक्त खचून जायचं नाहीये. आपण आपल्याकडनं मेहनत करायची, बाकी डायलिसिसची क्वालिटी आणि बाकी डायलिसिसची केअर कशी ते आमच्यावर सोडायचं.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
आज आपण ते सगळं डायलिसिस पेशंट्स आहात, पण आम्ही जसं नेफ्रोप्लसवाल्यांनी सांगितलं आम्ही तुम्हाला गेस्ट असं कन्सिडर करतो, तर तुम्ही खरंच गेस्टच आहात. इनिशियली मी आता नवीन जे ट्रस्टीज आले त्यांचा आभार मानतो की त्यांनी हा कार्यक्रम आयोजित करण्यासाठी नेफ्रोप्लसला परवानगी दिली आणि त्याचप्रमाणे मला बोलवल्याबद्दल त्यांचे आभार. त्यांना असं सांगू इच्छितो की जेव्हा हे पहिल्यांदा डायलिसिस युनिट चालू झालं होतं, नेफ्रोप्लस माझ्याकडे आले होते की सर आपल्याला डायलिसिस युनिट चालू करायचं आहे, आपल्याला काही सुविधा चालू करायच्या आहेत. तेव्हा मी त्यांना सांगितलं होतं की स्टार्ट विथ दोन मशीन्स, की शहापूरसारखा एरिया आहे, तिकडे मॅन पॉवर खूप कमी आहे, फॅसिलिटीज थोड्याशा लगेच भेटणार नाहीत, तरी पण दोन मशीनपासून चालू करा, डेफिनेटली वाढतील. हळूहळू हळूहळू हळू नंबर वाढतच गेले आणि क्वालिटी जर बोलायला गेलं तर तुम्हाला दिसत आहेत नंबर ऑफ पेशंट्स. एक पेशंटच दोन पेशंटला सांगतो की बाबा असं डायलिसिस होतंय, तसं डायलिसिस होतंय. आणि दर महिन्याला किंवा पहिले इनिशियली मी दर महिन्यातून दोनदा यायचा प्रयत्न करायचो, मग नंतर ते एकावरती गेलेलं आहे. पण नेफ्रोप्लस जेव्हापासून आलेले तेव्हा मी पूर्ण प्रयत्न करतो ॲटलिस्ट महिन्यातून एकदा एक हजेरी लावायची की जेणेकरून पेशंट्सची काळजी घेणं, त्याचप्रमाणे आपले टेक्निशियन्स कसे काम चालू आहे, पेशंट्सचे रिपोर्ट्स कसे आहेत ते बघणं, ॲटलिस्ट आम्ही तेवढा हातभार लावतो की पेशंट्स आपले स्टेबल आहेत की नाही. जर सगळ्या पेशंट्सला मी एकच सांगू इच्छितो की तुम्ही डायलिसिस करायला येतात, जसं सरांनी सांगितलं की आम्ही या या गोष्टी सांभाळतो, क्वालिटी बघतो, तर पाण्याची क्वालिटी, मशीनची क्वालिटी या सगळ्यांचा मेंटेनन्स नेफ्रोप्लस घेतो, पण आपल्याला स्वतःची काळजी पण घेणं आवश्यक आहे. तुम्ही डायलिसिसवरती जर सगळं सोडून दिलं की हा डायलिसिस करतोय तर मला सगळं चालेल, असं नाहीये. सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे तुम्हाला पण माहिती आहे की पाणी, पाणी हे कमी प्यायचं आहे. एकच प्रॉब्लेम असतो किडनी पेशंटमध्ये, जेवणावरती खूप कमी रिस्ट्रिक्शन्स असतात डायलिसिस पेशंटला, पण पाणी जर एक लिटरच पिलं, एक लिटरपेक्षा कमी, तर तुम्ही एकदम आपलं चांगलं आयुष्य जगू शकता. जसं त्यांनी सांगितलं की नेफ्रोप्लसचे जे ओनर आहेत ते स्वतः सगळ्या गोष्टी करतात डायलिसिस करून सुद्धा. माझ्याकडे आता आपल्याकडे कसं आहे की जे काही काही डॉक्टर्स, इंजिनियर्स, बँकेत काम करणारे खूप सारे माणसं असतात. आजकाल किडनीचा आजार कोणालाही होण्याचे चान्सेस आहेत, स्ट्रेस लेवल एवढा वाढलेला आहे, डायबिटीज आहे, ब्लड प्रेशर, तर ह्या गोष्टींमध्ये कोणालाही डायलिसिस, तुम्हाला रजनीकांतने पण डायलिसिस केलं होतं. तर आता तुम्ही पण विचार करा, रजनीकांतने डायलिसिस केलं, त्याने ट्रान्सप्लांट केलं, तो पिक्चर करतो, वाटतं त्याच्याकडे बघून त्याने केलंय, नाही, पण त्याने पण केलेलं आहे डायलिसिस. तर हा आजार कोणालाही होऊ शकतो, फक्त खचून जायचं नाहीये. आपण आपल्याकडनं मेहनत करायची आहे. बाकी डायलिसिसची क्वालिटी आणि बाकी डायलिसिसची केअर कशी ते आमच्यावर सोडायचं. तुमच्याकडनं काही आम्हाला गोष्टी अपेक्षित असतात की पाणी कंट्रोलमध्ये प्या, एक लिटर, योग्य वेळी योग्य टायमाला डायलिसिस करायला येणं आवश्यक असतं. काही काही पेशंट्स विचारतात की आज आम्ही स्किप करू शकतो का, आज आम्ही नाही केलं तर चालेल का? तुम्हाला आमच्याकडनं फक्त एक उत्तर पाहिजे असेल तर की हां सरांनी सांगितलंय चला चालेल, पण चालेल असं नसतं. आम्ही तुमची सहानुभूती बघून आम्ही काही काही पेशंटला दोन वेळा डायलिसिस करायला सांगतो, पण आम्ही कधीच असं लिहिलेलं नाहीये की दोन वेळा केलं तर चांगलं आहे. आयडियली तीन वेळा केलं तर एकदम फर्स्ट क्लास राहतो, पण तरी पण काही काही जण लांबून येतात, काही काही जणांना टेक्निकल प्रॉब्लेम्स असतात यायला जायला, तर तेव्हा आम्ही दोनदा कन्सिडर करतो. पण तीन वेळा डायलिसिस करणं आवश्यक आहे. पाण्याचं प्रमाण एक लिटर, मीठ कमी खायचं आहे. डायलिसिसला येण्याच्या अगोदर ब्लड प्रेशर आणि ब्लड शुगरच्या औषधांना हात लावायचा नाही. हे आम्ही दरवेळेस दरवेळेस पेशंटला सांगतो की प्लीज गोळ्या खाऊ नका, कारण की कसं असतं की जर तुम्ही पेशंट डायलिसिसला आलेत आणि डायलिसिसला जर तुमचा बीपी जर कमी असेल, साखर जर कमी असेल तर आपण डायलिसिस योग्य रीतीने करू शकत नाही. त्यामुळे तुमचं आले तरी जे ॲडिक्वेट डायलिसिस असतं की योग्य रीतीने जे डायलिसिस होणार आहे ते होत नाही आणि परत दोन दिवसांनी किंवा दुसऱ्याच दिवशी तुम्हाला डायलिसिसची आवश्यकता लागते. त्यामुळे आम्ही तुम्हाला सांगतो की गोळ्या घेऊन यायच्या पण घ्यायच्या नाही. इकडे आल्यानंतर आपले टेक्निशियन्स असतात, ते बीपी चेक करतात, साखर चेक करतात. आवश्यकता असेल तर डायलिसिसमध्ये आम्ही गोळ्या देतो, आवश्यकता नसेल तर काहीच गरज नसते. त्याचप्रमाणे मी तुम्हाला सांगू इच्छितो की जेवणामध्ये पण प्रोटीन्सचं प्रमाण चांगलं ठेवायचं, कारण की डायलिसिस हा असा प्रकार आहे की ज्यामध्ये रक्त नाही म्हटलं तरी एक पन्ना पंधरा वीस एम एल वाया जाणारच आहे, कारण की थोडंफार एक दोन थेंब इकडनं निघणार तिकडनं निघणार, तर पंधरा वीस एम एल तर वाया जाणार आहे. तर या रक्तामध्ये काय असतं बेसिकली प्रोटीन्स, तर प्रोटीन्सचं प्रमाण जेवणामध्ये चांगलं ठेवायचं. जे नॉनव्हेज खातात त्यांना आम्ही सांगतो की तुम्ही ॲटलिस्ट मासे, अंडी, चिकन यांचा आहार ठेवू शकतात. जे व्हेजिटेरियन असतात त्यांना आम्ही सांगतो की मोड आलेले कडधान्य, पनीर अशा गोष्टी घेऊ शकतात. लिक्विड्स जसं दूध वगैरे कमी प्यायचं, कारण की दूध जर तुम्ही प्यायला गेले तर तिथे एक दोनशे तीनशे एम एल होऊन जातं. त्यामुळे आम्ही सांगतो की जेवणावरती भर द्या, जेवढं जास्तीत जास्त जेवण करणार तेवढं तुम्हाला एनर्जी भेटेल, तेवढी तुम्हाला ताकद भेटेल आणि तुमचा जो वीकनेस आहे तो सगळा चालला जाईल. बाजारामध्ये त्या प्रोटीन्स पावडर येतात, मी तर त्याच्या विरोधातच असतो, कारण की तुम्ही डायलिसिस पेशंट आहात, नॉनव्हेज व्हेज काहीही असो पण तुम्ही जेवण करा, ते प्रोटीन्स पावडरने काही होणार नाही, त्याच्याने उलट कॉन्स्टिपेशन, पोट साफ होणार नाही, पोटात गडबड होणार. त्याच्यापेक्षा तुम्ही जेवणावरती भर द्या. तीनदा जेवू नका, चारदा जेवण करा.
हळूहळू थोडं थोड्या प्रमाणात खा की जेणेकरून तुम्हाला एनर्जी भेटत राहील आणि डायलिसिससाठी तुम्हाला ॲटलिस्ट एनर्जी भेटेल आणि तुम्ही काम पण करू शकणार. डायलिसिस आपलं आठवड्यातून दोनदा तीनदा जे चालू आहे ते चालू राहील, पण ॲटलिस्ट तुम्ही काम जर केलं तर आपल्या परिवाराला पण हातभार लागेल. तर या सगळ्या गोष्टी असतात. आणि आजच्या काळामध्ये मी तुम्हाला अजून एक सांगेल की हा डायलिसिस डेफिनेटली एक आपली सपोर्टिव्ह ट्रीटमेंट असते, पण जरी एक तुमच्या किंवा तुमच्या नातेवाईकांना किंवा तुमचे जीवलग कोणी असतील तर आम्ही नेहमी रेकमेंड करतो की ट्रान्सप्लांट, किडनी ट्रान्सप्लांट जर तुम्हाला घरामध्ये कोणी डोनर असेल किंवा आजूबाजूला कोणी पेशंट आहे की जे यंग आहात, तरुण माणसं आहेत की ज्यांची किडनी खराब झालेली आहे आणि त्यांना जर ट्रान्स डायलिसिसवरती कॉम्प्लिकेशन्स होत असतील, हिमोग्लोबिन कमी होते, साखर कमी होते, टॉलरेट करू शकत नाही, तर त्यांना किडनी ट्रान्सप्लांट आजच्या काळामध्ये खूप हा लाभदायक ट्रीटमेंट इझिली अवेलेबल झालेली आहे. आणि आपण असं नाही की खूप लांब राहतो मुंबईपासून. आजकाल डोंबिवलीसारख्या शहरामध्ये मी स्वतः ट्रान्सप्लांट करतो, तर शहापूरवरून डोंबिवली जास्त लांब नाही आहे. तुम्ही आलेत तर एक बरेच पेशंट माझ्या ओपीडीला पण आलेले आहेत. तर डोंबिवलीसारख्या शहरामध्ये पण ट्रान्सप्लांट होऊन जातं. जर वाटलंच तर मुंबईला आहेतच हॉस्पिटल्स, तर तिकडे पण होतं. आणि ट्रान्सप्लांट जर आता सक्सेस रेट जर बोलायला गेला एकदम असा खराब नाही आहे किडनी ट्रान्सप्लांटमध्ये. तर मी रेकमेंड करेल की कोणीही असं जीवलग असेल की त्यांना किडनी ट्रान्सप्लांटचा सल्ला द्यायचा नेहमी. हां, जर फायनान्शियली प्रॉब्लेम आहे, घरात डोनर नाही आहे, तर मी ऑलवेज रेकमेंड करेल डायलिसिस चांगल्या क्वालिटीचं तुम्ही घेता, निश्चिंत राहा. तुम्ही या सेंटरमध्ये येतात तर मला एवढी खात्री आहे की तुमचं चांगलं डायलिसिस होतं आहे. टेक्निशियन माझ्या कॉन्टॅक्ट्समध्ये असतात, काही काही पेशंटना त्रास होतो तर ते माझ्याकडे येतात ओपीडीला, जेव्हा मला जमत नाही इकडे यायला, पण जेव्हा मी इकडे येतो तेव्हा त्यांना बघून घेतो. तर डायलिसिस रेग्युलरली करायचं आहे, पथ्य पाणी पाळायचे थोडेफार आणि नेहमी सुदृढ राहायचं आहे, जेणेकरून तुम्ही जर तुम्ही एक स्माईल केली की तुम्हाला चांगलं वाटेल, माहिती आहे का. हे थोडंसं हसरा चेहरा ठेवा डायलिसिसमध्ये, that's it, अजून काहीच नाही. Thank you.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.